सोशल मीडियावर रोज एक नवीन ट्रेंड होतोय आणि रोज एका नवीन ट्रेंडमध्ये आपल्याला सहभागी झालंच पाहिजे अशी सगळ्यांची आपली स्पर्धा लागते. मग ह्याच्या अगोदर गिबली एक आला होता, त्यामध्ये आपण स्वतः कार्टून आहोत असा दाखवण्याचा प्रयत्न सगळ्यांनीच केला आणि आता आपण कसे मूर्ती वगैरे पुतळे आहोत कॅम्प्युटरच्या पुढे ठेवलेले हे दाखवण्याचाही ट्रेंड आला आणि त्या ट्रेंडमध्ये सुद्धा आपण सगळे सहभागी झालो. पण यामध्ये बऱ्याच पोलिसांनी सुद्धा, बऱ्याच सोशल मीडियावरती जे काही तज्ज्ञ आहे सोशल मीडियाचे, त्यांनी सुद्धा सांगितलं की आपला डाटा हा ऍक्सेस त्यांनी घेतात आणि आपले बरेच इमेज तिकडे जातील आणि त्यामधून आपली जी काही प्रायव्हसी आहे, आपले जे काही फोटो असतील ते बऱ्याच प्लॅटफॉर्मवरती बऱ्याच ठिकाणी वापर त्याचा होऊ शकतो, अशी भीती सुद्धा त्यांनी व्यक्त केली. पण त्यांनी व्यक्त केले ना, आपल्या मोबाईलमध्ये असा कुठं डाटा असतोय ना, आपले असे कुठं फोटो आता यूज करणार आहेत, असं सुद्धा काहींचं मत आहे. त्यामुळं दोन्ही मत मतांतर सगळ्यांचे आहेत. ते म्हणतायत की सोशल मीडियापासून तसं आपली प्रायव्हसी जपून ठेवली पाहिजे, सोशल मीडियाला आपले फोटो दिले नाही पाहिजे, आपला ऍक्सेस त्यांना दिला नाही पाहिजे, आपला डाटा वगैरे यामध्ये चोरी होऊ शकतो. पण आपल्या मोबाईलमध्ये आहेच कुठं असा एवढा इम्पॉर्टंट डाटा, असं सुद्धा काहींचं म्हणणं आहे. मग त्यामुळं जग काय का म्हणणार, पण आपण ट्रेंडनुसार फॉलो केलं पाहिजे आणि ट्रेंडनुसार आपण आपल्या इमेज बनवल्या पाहिजे. तिकडे जगाचं काय का होईना, आपला डाटा कुठं का जायना, आपल्या डाट्याचा वापर कुठं का होईना, कारण आपल्या डाट्याचा वापर कुठं कुठं केलाय आणि कसा कसा केलाय हे आपल्याला माहित तरी पडतंय कुठं. त्यामुळं झाकली मूठ 1.25 लाखाची अशानुसार आपण ट्रेंडचा भाग व्हायचं, आपण ट्रेंडनुसार वागायचं हे आपण ठरवलेलंच आहे. त्यामुळे तुम्ही वागू नका असं सांगणारा मी कोण?